नमस्कार मित्रांनो, पावसाचे थेंब, हिरवळ, गार वारा आणि गरम चहा. वर्षा ऋतू म्हणजे आनंदाचाच ऋतू. पण आयुर्वेद सांगतो हाच ऋतू सर्वात जास्त रोग होण्याचा काळ असतो. त्यामुळे आज आपण पाहणार आहोत वर्षा ऋतूमध्ये काय खावं, काय टाळावं आणि आपल्या शरीराचं संरक्षण कसं करावं, ते सुद्धा आयुर्वेदानुसार. आता वर्षा ऋतूचा शरीरावरती परिणाम काय होतो याबद्दल आयुर्वेद काय बरं सांगतं? आयुर्वेद सांगतो की वर्षासु वातो बलवान अग्निही मंदो दोषः संचिता. म्हणजे काय, तर पावसाळ्यात वातदोष हा वाढतो, पित्तदोष संचित होतो आणि पचनशक्ती ही कमजोर होते. म्हणूनच पावसाळ्यात जड अन्न पचत नाही, सांधेदुखी वाढते, सर्दी, खोकला, त्वचाविकार, अपचन आणि फंगल इन्फेक्शन्स हे होतात. तर मग पावसाळ्यामध्ये योग्य आहार कोणता बरं, काय बरं खावं? उकडलेलं गरम आणि ताजं अन्न, मूग, वरई, तांदूळ, कडधान्य, तूप लावलेली पोळी किंवा भाकरी, आलं, हळद, हिंग, जिरं, लसूण हे पचनासाठी अमृतच आहे. उकळून थंड केलेलं पाणीच प्या. धन्या जिऱ्याचा काढा, तुळस अद्रक चहा हे नक्की घ्या. काय बरं टाळावं? दही, भजी, जास्त फोडणी दिलेलं अन्न, बटाटा वडे, पाव, आंबट, थंड, कच्चा आणि पावसाळ्यातली भेळपुरी मात्र टाळा. फ्रीजचं अन्न, पॅक फूड, रस्त्यावरचं अन्न लक्षात ठेवा, पोट बिघडणं म्हणजे रोगांना खुलं आमंत्रण. मग आपली दिनचर्या कशी असावी? आता सकाळी जर पाहिलं तर लवकर उठलं पाहिजे. ब्रह्ममुहूर्तामध्ये शृंगार स्नान, उठणं, तुपाचं अभ्यंग स्नान, योग, प्राणायाम, विशेषतः अनुलोम विलोम आणि भ्रामरी. दुपारी थोडंसं हलकं जेवण, थोडी विश्रांती, संध्याकाळी हलका व्यायाम, पायांना वाफ द्या किंवा पायांना मसाज करा, हे वातासाठी जास्त उपयुक्त आहे. रात्री काय केलं पाहिजे? लवकर झोपणं, झोपण्यापूर्वी गायत्री मंत्र, ओंकार, नस्य हे नाकामध्ये कंपल्सरी टाका, म्हणजे गोघृताचे दोन थेंब तरी टाकणं गरजेचं आहे. आता गोसत्वमधून आम्ही स्वतः काय सांगू शकतो, तर तुम्ही गोमूत्र अर्क तीस मिली सकाळी घ्या, पंचगव्य उटणं दर दोन दिवसानंतर, कफनाशक गोळ्या घ्या, त्रिकटू तुम्ही वैद्यांच्या सल्ल्यानं घ्या. वर्षा ऋतूमध्ये एकदा तरी nadi parikshan करून घ्या, त्यामुळे दोषांची स्थिती तुम्ही जाणून घेऊ शकता. तुमची नॅचरल इम्युनिटी म्हणजे नैसर्गिक रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आम्ही काही ना काही व्हिडिओज किंवा कार्यक्रम नक्कीच घेऊन येत आहोत. तर मित्रांनो, वर्षा ऋतू ही एक शुद्धीकरणाचा ऋतू आहे. फक्त पावसाने नाही तर पचन, विचार आणि भावनांचंही शुद्धीकरण. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल, उपयोगी वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा तुमच्या गावात आज पाऊस आलाय का? आणि सबस्क्राईब करा गोसत्वच्या यूट्यूब चॅनलला. आणि प्रत्येक ऋतूत आपल्या शरीराचं संरक्षण करा प्रकृतीशी जोडून. जय गोमाता. पंचमहाभूताय नमः.